राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात जयंत पाटील यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहकुटुंब पंतप्रधान मोदींची भेट घेतली. प्रत्येक वेळी भेट होते तेव्हा नवीन ऊर्जा मिळते, फडणवीस यांचं ट्विट. विधानसभेसाठी शिंदे गट ॲक्शन मोडवर, सेहेचाळीस प्रभारी आणि त्र्याण्णव निरीक्षकांची नियुक्ती. शिंदे गट शंभर जागांसाठी आग्रही. मनोरमा खेडकरांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. शेतकऱ्याला बंदूक दाखवल्या प्रकरणी तसेच धमकावल्या प्रकरणी सुनावणी, तर खेडकरांना जामीन मंजूर होणार का याकडे लक्ष. पुण्यात झिकाचा वाढता शिरकाव, दोन ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू, तर रुग्णांची संख्या पोहोचली आहे पंचेचाळीस वर. कोल्हापुरात पावसाचा जोर ओसरला. धरणातील विसर्ग कमी झाल्यानं पुराच्या पाण्यात घट झाल्याची माहिती, तर पंचगंगा नदीची पाणी पातळी चोवीस तासात दीड फुटानं कमी. आजपासून पुण्यात मध्य रेल्वेचा तीन दिवसीय मेगा ब्लॉक, तर इंटरलॉकिंग कामांमुळे साठ गाड्या रद्द केल्याची रेल्वे प्रशासनाची माहिती. श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात टीम इंडियानं सात विकेट्सनं विजय मिळवला, मालिकाही जिंकली. सूर्यकुमार यादव आणि गौतम गंभीरचा जल्लोष.